Supriya Sule आणि Sunetra Pawar यांना Notice पाठवण्यात आली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी Notice पाठवली आहे. Supriya Sule आणि Sunetra Pawar यांना Notice पाठवण्यात आली आहे. खर्चात तफावत आढळल्याने Notice बजावण्यात आलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी Notice पाठवली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना निवडणूक आयोगाने Notice दिली आहे. खर्च कमी दाखवला, खर्चात तफावत आढळून आल्याने निवडणूक अधिकाऱ्यांनी Supriya Sule आणि Sunetra Pawar यांना Notice बजावली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, Supriya Sule आणि Sunetra Pawar यांना Notice बजावण्यात आली आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये भरमसाठ पैशाचा खर्च जो आहे तो होणार आहे हे निवडणूक आयोगाला माहित आहे आणि यामुळेच निवडणूक आयोगाने जे आहे ते अधिकाऱ्यांची नेमणूक करून या सगळ्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी, याच्यावरती नजर ठेवण्यासाठी जे आहे ते काही अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली होती आणि त्यांच्या मार्फतच हा रिपोर्ट जो आहे तो निवडणूक आयोगाला गेलेला पाहायला मिळतोय. खरं तर निवडणूक आयोग या सगळ्या खर्चाची माहिती जी आहे ती प्रत्येक उमेदवाराकडून मागवत असतं आणि त्याची पडताळणी करत असतं. परंतु ज्या पद्धतीने बारामती मतदारसंघामध्ये Sunetra Pawar आणि Supriya Sule यांच्याकडून जो खर्च झालेला आहे आणि जो तपशील निवडणूक आयोगाला गेलेला आहे त्यामधल्या त्रुटी आणि तफावत जी आहे त्या निवडणूक आयोगाने रेखलेल्या रोखलेल्या पाहायला मिळत आहेत. त्याच्याबाबतच्या नोटिसा ज्या आहेत त्या दोन्ही उमेदवारांना दिलेल्या आहेत. जवळपास सुनेत्रा पवारांच्या नऊ लाखाहून अधिकची जी आहे ती तफावत आढळते, तर Supriya सुळेंची जी आहे ती सव्वा लाखाहून अधिकची तफावत या सगळ्या निवडणूक खर्चामध्ये पाहिली यायला आपल्याला पाहायला मिळते ही सगळी तफावत. त्यामुळे निश्चितचपणाने निवडणूक आयोगाने या दोन्ही उमेदवारांना जी आहे ती Notice दिलेली आहे की हा खर्चाचा तपशील जो आहे तो पुन्हा एकदा रिवाइज करून पाठवून द्या, अन्यथा जी आहे ती कारवाई जी आहे ती निवडणूक आयोगाला करावी लागेल. अशा प्रकारची Notice जी आहे ती Notice निवडणूक आयोगाने या दोन्ही उमेदवारांना सध्या दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या खर्चाचा तपशील नेमका कशा रीतीने या दोन्ही उमेदवारांकडून दिला जातोय आणि निवडणूक आयोग जर का या दोघांकडून देखील हवं तसं उत्तर किंवा खर्च दाखवला नाही, योग्य तो खर्च दाखवला नाही, तर निवडणूक आयोग नेमकं या दोन्ही उमेदवारांच्या विरोधामध्ये नेमकी काय कारवाई करतंय हे पाहणं निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय.
रोहन, अठ्ठेचाळीस तासांचा अवधी दिलेला आहे.
नीलम,
अठ्ठेचाळीस तासांमध्ये खुलासा करण्यास सांगितलेला आहे. आता काय पावलं उचलण्यात आले Supriya Sule किंवा Sunetra Pawar यांच्याकडून?
दोन्ही उमेदवारांकडून ज्या मतदारसंघामध्ये विविध प्रचारासाठी यंत्रणा लावलेल्या आहेत, विविध ठिकाणी जाहीर सभा होत आहेत, या सभेंचा खर्चांचा तपशील जो आहे तो निवडणूक आयोगाला द्यावा लागतो. जो तपशील दिलेला आहे त्यामध्ये तफावत आढळल्यामुळे हा ही तफावत जी आहे ती भरून काढा किंवा रिवाइज केलेली पुन्हा एकदा जी आहे ते तपशील आम्हाला पाठवून द्या, अशा प्रकारचं म्हणणं निवडणूक आयोगाने त्या दोघांना देखील दिलेलं आहे. आणि अठ्ठेचाळीस तासांची मुदत जी आहे ती या दोन्ही उमेदवारांना दिलेली आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना हे सगळं रिवाइज करून पुन्हा एकदा योग्य तो खर्च जो आहे तो निवडणूक आयोगासमोर मांडायचा आहे.
जर योग्य तो खर्च त्या दोघांकडून देखील मांडला नाही तर निश्चितचपणाने निवडणूक आयोगाकडे तो अधिकार आहे आणि निवडणूक आयोगाने त्यांच्या अधिकारामध्ये बसून योग्य ती कारवाई जी आहे ती या दोन्ही उमेदवारांवर केली जाऊ शकते, अशा प्रकारचे चित्र निर्माण झालेलं आहे.
हम्म. हम्म.
जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ह्या सगळ्या Notice गेलेल्या आहेत, निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्फत ह्या सगळ्या नोटिसा गेलेल्या आहेत. त्यामुळे या नोटिसीला आता दोन्ही उमेदवारांकडून काय उत्तर दिलं जातंय, हा सगळा खर्चाचा तपशील जो दोन्ही उमेदवारांकडून कशा रीतीने दाखवला जातोय आणि आगामी काळामध्ये हे सगळं खर्च जो आहे त्याच्यावरती कशा रीतीने निवडणूक आयोग जे आहे ते लक्ष केंद्रित करून पाहायला मिळतंय.
हम्म.
त्यामुळे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आगामी काळामध्ये पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. नीलम.
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.